मला ग्लास काढायचे, काढू का?
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सर्वांचं एका भन्नाट अशा adventure भरल्या ब्लॉगमध्ये आणि मी तुमचा भाऊस manoj vilhat. आणि मित्रांनो, आलेलो आहे आपण एका भन्नाट जागेवरती आणि हा बघू शकता आणि आपल्या मागे हे डोंगरे आहे आणि आपण याच्यावरती आता चढणार आहोत आणि बघूयात इथेचा लोकेशन आणि इथेचा जी जागा आहे एकदम भारी. आणि हा व्ह्यू बघा इकडे, भन्नाट एकदम जागा भेटलेला आहे. मित्रांनो, आता डोंगरीला चढायला सुरुवात करत आहोत आणि निम्मे चढलेलं आहे बघा. बघूयात वरती कसं आहे लोकेशन आणि भेटूयात. चला पुढे थोडा. तर फायनली मित्रांनो या जागेवरती येऊन पोहोचलेलं आहे आणि बघा खूप म्हणजे 6-7 वर्ष झाले असेल या जागेवरचे फोटो पण आहेत आमच्याकडे, खूप आधी आलेलो होतो. आणि बॅकग्राऊंडमध्ये बघा हा पूर्ण अलोंडा ग्रीनरीमध्ये येतो, एकदम ग्रीन झालेला आहे प्रॉपर. आणि इकडे बघा हा मागे कोहोज किल्ला आहे आणि इथे हा भूतपाडा आहे ना, त्या गावचा हा डोंगर आहे. आणि एवढं भारी लोकेशन आहे ना, खूपच भारी. आणि उन्हाळ्यामध्ये इथं ना लोक पूर्ण या गावची लोक येतात थंड हवा वारा मस्त घेण्यासाठी. आणि एवढा भारी लोकेशन आहे, खूपच भारी. बघू शकताय नुसतं झाडी आहे आणि मध्ये मध्ये एक दोन घरं दिसत असणार तेवढीच, बाकी काही नाही. आणि आपली मंडळी आलेली आहे इकडे पार्टी करायला, म्हणजे थोडक्यात इकडं फिरायला, nature चा आनंद घ्यायला. आणि छोटीशीच पार्टी आहे ती, तुम्हाला पुढे नक्की बघायला मिळेल. आणि हा बघा हा झाड, या झाडाखाली आपण फोटो काढलेला आहेत. अरे वा. आणि या डोंगरीवरती ना छोटीशी एकदम बांबूची झाडं लावून दिसत आहेत.
तर चला आपण त्या ठिकाणी जाऊ, तिथं आपला मित्र गेलेला आहे तिथं पण. आणि या साईडला बघा, काटेरी झाडी लावलेलं आहे. ही डायरेक्ट कुंपवण्यासाठी केलेलं आहेत, कारण ज्याची जी हद असते ना तिथंपर्यंत ते लावून टाकतात आणि त्याचा फायदा एक नंबर होतो. एकदम गच झालेला आहे बघा किती त्याचा. अरे वा. आणि या बघा त्या तिथं मग अशी त्या तिथं बसलेल्या होत्या आणि मित्राच्या गेल्या आणि त्या उठून गेल्या तिकडं. अरे वा, अरे वा. या इथूनची भात बघा. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांचं जेवढं नुकसान झालेलं आहे ना या पावसामुळं, जेवढा पाऊस पडला तेवढा भारी आणि लोकांचं नुकसानसुद्धा केलेलं आहे. मागं मी एक बघितलं, शेत पूर्ण पाण्याने भरलेलं होता पूर्ण आणि त्याच्यामध्ये भात कापलेला होता. खूप बेकार शेतकऱ्यांची अवस्था केलेली आहे. तर मित्रांनो, संध्याकाळचा टाईम झालेला आहे आणि आत्ता लोकेशन बघा किती भारी झालेलं आहे, एकदम भन्नाटवाला झालेला आहे. आणि मित्रांनो, आपली पार्टी जस्ट झालेली आहे आणि आत्ता आपण खालतं उतरत आहोत. इकडे बघा, या इथे गाडी लावलेल्या आहेत समोरच, इथे गाडी लावलेल्या आहेत. आणि समोरचा जो दृश्य दिसतो तो बघा, अद्भुत आहे, एकदम भारीवाला. आणि इकडं समोरचा हा कोच केला आणि हा पूर्ण पर्वत रांगा. अरे यार, अल्टिमेट. या जाग्यावरून जायला सुद्धा वाटत नाही, एवढ्या सुंदर जागा आहे ही. तुम्हाला सुद्धा अशा जागेवर यायचं असेल तर नक्की व्हिजिट करा. मित्रांनो, आणि नेक्स्ट डेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेले आहेत, जवळजवळ आता 6 वाजायला आलेले आहेत. आणि एकदम हा लोकेशन बघा कुठे आलेलं पहिलेच सांगतो, नदीवरती आलेलं आहे. आणि मित्रांनो, हा तिकडचं या बघा, आपले ढगं बघा कशी झालेले आहेत. आणि या इथे गाड्या लावलेल्या आहेत आमच्या. आणि मित्रांनो, नदीवरती आलेला आहे थोडासा बघायला, मित्रांसोबत आलेला आहे. आणि व्ह्यू बघा किती भारी एकदम.
तर चला पुढे जाऊयात आणि नदीचा थोडासा आनंद घेऊयात, कारण काल गेलेलो होतो डोंगरावरती फिरायला आणि आज आलो डायरेक्ट नदीमध्ये. आणि या इथे नदीचा व्ह्यू बघा कसा, या इथे समोर इथे आणि इथे बंधारा आहे आणि असं या दिशेने नदी वाहते समोर. आणि मित्रांनो गवत बघा कसा झाला आहे पूर्ण. आणि हा माल आहे, माल, या मालावरती एवढा गवत झालेला आहे आणि या गवतातून आपण असं जात आहोत. <laughs> ओ चला डायरेक्ट तिथे बंधाऱ्यावर जाऊ आणि तिथं तुम्हाला मिळूयात. चला तर फायनली आलेला होता आपण त्या बंधाऱ्यावरती आणि मागे व्ह्यू बघा कसा, चंद्र एकदम भारी सफेद सफेद दिसत आहे. आणि ढग बघा कशी झालेलं आहेत, एकदम प्रॉपर ब्लॅक. जर थोडाच टाइम थांबलो ना तर पाणी जोराचा येईल असं वाटतंय. आणि हा बघा इथे ब्रिज आहे आणि हा ब्रिज पूर्ण ब्रिटिशकालीन आहे, ब्रिटिश. आणि या दिशेने या इथून नदी अशी इकडनं वाहते अशी समोर. आणि हे बघा जे झाड तुम्ही बघत आहात ना या इथेच समोर ये मित्रांनो, हे झाड खूप जुनं आहे, खूपच जुनं. मी एवढा एवढासा होतो छोटासा तेव्हापासूनच आहे. आणि अजून संध्याकाळ झालेली आहे, तोपर्यंत इकडे माणसं कपडे धुवत आहेत. आणि पाणी किती दिवस झालेले असतील, फक्त 10 दिवस झालेले असतील, पाणी एकदम प्रॉपर आटलेला आहे. आणि हे बघा 10 दिवस आधीचा व्हिडिओ माझा बघत असाल तुम्ही बघाच, त्याच्यामध्ये नदी पूर्ण भरलेले अवस्थेत मी दाखवलेली आहे आणि आत्ता पूर्ण आटलेली आहे. मित्रांनो थोडासा तिकडे बंधाऱ्याच्या आतमध्ये उतरू आणि बघूयात बंधाऱ्याचा व्ह्यू. अरे बापरे.
एक व्हिडिओ काढ आपली.
आणि हे बघा अंघोळ करायला आलेला आहेत, अंघोळ करायला. आणि बघूयात थोड्या टायमानंतर. एक एक टाक एक. वा काय भारी. लहान असताना आम्ही पण अशीच मजा केलेली होती, पण आता हे दिवस आलेले आहेत. nature चा आनंद घ्यायचा आणि या पाण्यामध्ये बसायचा. खूपच भारी, एकदम खूपच भारी.
तर फायनली मित्रांनो, आता थंडा पेत आहे आणि झालेला आहे पूर्ण रात. आणि एकदा परत एकदा व्ह्यू बघा आणि तो चंद्र बघा, मला तोच खूप आवडतोय चंद्र आणि नदीचा व्ह्यू एकदा बघा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.